पहा आणि लिहा. चित्र पहा आणि लिहा. कशाचं चित्र आहे हे? हा, बरोबर आहे. झालं लिहून झालं? दाखवू दाखवू. तुम्ही पहा बरं, असंच लिहिलं आहे का चित्रात? असं लिहिलं आहे का? ख डू, ख डू. जर तुम्ही लिहिलेलं असेल तर त्याला राईट करायचंय. आता पहा बरं, कशाचं चित्र आहे हे? आ, बरोबर आहे, शंख. लिहिलं का तुम्ही वहीवरती? या चित्राचं नाव लिहिलं? दाखवू मग आता कसं लिहायचं. पहा बरं, तुम्ही असं लिहिलं आहे का? तुमचं आलं असेल तर राईट करा, नसेल तर चूक करा. कशाचं चित्र आहे बाळांनो हे? लिहिलं? सोपं आहे चित्र, सोपं आहे, पण लिहायला मात्र अवघड आहे. झालं लिहून? बघा बरं, तुम्ही असं लिहिलंय का? असं लिहिलं आहे का? मांजर. मांजर लिहून झालं? आलं असेल तर राईट करा, चुकलं असेल तर चूक करा. तर आता हे चित्र कशाचं आहे बघा बरं मुलांनो. कशाचं चित्र आहे? हा, बरोबर आहे. कशाचं चित्र आहे हे? आता बघा बरं, तुमचं बरोबर आहे का? आलं असेल राईट करा, चुकलं असेल चूक करा. तर हे कशाचं चित्र आहे? रोज बघतो आपण. कशाचं चित्र आहे? झालं लिहून? कशाचं चित्र आहे? सोपं चित्र आहे, रोज पाहत होतो आपण, पण लिहिता येते का बघा. अनुस्वार कुठं द्यायचा आहे? टला कोणती वेलांटी द्यायची? आता पहा तुमचं बरोबर आले का? ठीक आहे. खूप खूप सोपं आहे बघा. इंग्रजीत नाव लिहायचं नाही. हा बॉल आहे, पण बॉल लिहायचं नाही आपल्याला. मराठीत काय म्हणतात त्याला? हा, ते नाव लिहायचंय बरं का, बॉल नाही लिहायचं. काय लिहायचं? मराठीतलं नाव लिहायचंय. मराठीत नाव काय लिहायचं माहिती का तुम्हाला? मराठीत काय म्हणतात त्याला? हा, याला म्हणतात चेंडू. काय म्हणतात? चेंडू. तुम्ही लिहिले का बघा. जर तुमचं फास्ट लिहिणं होत नसेल तर फोनला पॉज करा, चित्र पाहून पॉज करायचं, नाव लिहायचं आणि पुन्हा मग चेक करायचं. ठीक आहे, कारण की मला थांबायचं म्हटल्यानंतर चित्र खूप आहेत माझ्याकडे, तेवढी नावं लिहायची आहेत आपल्याला, त्याच्यामुळं पॉज केलं तरी चालेल.
कोण आहे रे हा प्राणी? सोपं नाव आहे, लिहायला पण सोपं आहे आणि प्राण्याचं नाव पण सोपं आहे. फक्त एक कान आहे बघा या नावामध्ये. झालं लिहून? कोणता प्राणी आहे हा? बरोबर, या प्राण्याचं नाव आहे गाढव. काय नाव आहे? गाढव. आता पहा बर, कशाचं चित्र हे? वांगी. पण लिहायला मात्र बघा मज्जा आहे. अनुस्वार कुठं द्यायचा बघा, वेलांटी कुठं लावायची बघा. झालं लिहून? बघा बरं तुम्ही असं लिहिलंय का? वांगी. हम्म हम्म. हे कशाचं चित्र आहे रे? हा बरोबर आहे. कशाचं चित्र आहे हे? सोपा शब्द आहे, एकच काना आणि दोन अक्षरी शब्द आहे. एक काना असलेला दोन अक्षरी शब्द आहे. झालं लिहून? बघा आता तुमचं बरोबर आले का? आलं असलं तर राईट करा, नसेल तर चूक करा. आहा, क्या है भैया ये? इसको क्या बोलते? बर्थडे को काटते. क्या नाम है इसका? हा, करेक्ट. झालं लिहून? काय नाव आहे याचं? झालं लिहून? आता चेक करायचं, तुम्ही बरोबर आलं असलं राईट करायचं, चुकलं असेल तर फुली मारायची. बघा बरं तुम्ही असं लिहिलंय का? हम्म. कशाचं चित्र आहे हे? बरोबर. कशाचं चित्र आहे? भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, आईने केली हिरवी हिरवी भाजी. त्याचं नाव लिहिलं. आता मी तुम्हाला हे लिहिलेलं दाखवणार आहे. जर तुम्हाला बरोबर आलं असलं तर तुम्ही राईट करायचं, चुकलं असेल तर त्याच्यावरती फुली मारायची. झालं लिहून? फास्ट लिहायला यायला पाहिजे बाळांनो. काय हे? काय हे? भेंडी. कोण आहेत रे हे? कोणाचा मित्र आहे का हा? मित्र आहे का तुमचा हा? नाही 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 नाही. झालं नाव लिहून याचं? आता मी याचं नाव लिहिलेलं दाखवणार आहे. तुमचं आलं असेल तर राईट करा, चुकलं असेल तर चूक करा. दाखवू का नाव याचं?
आ झालं. काय नाव यायचं? मा क ड. तर काय नाव आहे याचं? लिहा लिहा. पण पहिली वेलांटी द्यायची का दुसरी वेलांटी लिहायची? न बाणाचं लिहायचं का न नळाचं लिहायचं? हा पण मोठा प्रश्न आहे. झालं लिहून? फास्ट लिहिता आलं पाहिजे बाळांनो. काय हे? ह री न, र ला दुसरी वेलांटी आणि न बाणाचं. ओके. प्राणी मोठा आहे पण हिचं नाव सुद्धा थोडंसं अवघड आहे. दोन जोडाक्षर आहे बघा याच्यामध्ये, एक दोन जोडाक्षर आहे, त्याच्यामुळे थोडासा विचार करा कोणतं अक्षर कशाला जोडायचे. नाव सोपं यायचं पण कोणतं अक्षर कशाला जोडायचं हे मात्र विचार करून लिहा. दाखवू का नाव? बघायचं नाव काय आहे? अस्वल. अस्वल दादा तुर. ओके. याचं नाव ॲपल लिहायचं नाही, याचं नाव मराठीतलं लिहायचं. मराठीत काय म्हणतात त्याला? मराठीतलं नाव लिहा, ॲपल लिहू नका. झालं लिहून? मोठं अक्षर आहे, मोठं मोठं. किती अक्षर आहेत बघायच्यात? 5 अक्षरी नाव आहे बघा आणि एक अनुस्वार आहे, बाकी काहीच नाही याच्यामध्ये. काना मात्रा वेलांटी काही नाही, फक्त एक अनुस्वार आणि 5 अक्षरी शब्द आहे. झालं का लिहून? पहा बरं तुम्ही लिहिलेलं बरोबर आहे का? ही आहे रेल्वे, पण रेल्वेचं नाव तुम्हाला लिहायचं नाही, मराठीतलं नाव लिहायचं. मराठीत काय म्हणतात त्याला? झुक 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 काय म्हणतात त्याला मराठीमध्ये? ते नाव लिहायचंय तुम्हाला. झालं लिहून? दाखवू कायचं नाव? बघा बरं तुम्ही असंच लिहिलंय का? हा करेक्ट. काय नाव आहे याचं? आगगाडी. काय नाव आहे? आगगाडी. बघा बरं तुमचं बरोबर आलं आहे का? सगळ्यात सोपा शब्द, एकच काना दोन अक्षरी शब्द आहे हा. झालं? 0 मिनिटात व्हायला पाहिजेस. दाखवू का? काय नाव आहे रे? स सा. काय नाव आहे? स सा.
आता वेलांटी कोणती द्यायची विचार पडला आहे मला. पहिली वेलांटी देऊ का दुसरी वेलांटी देऊ? पहिल्या अक्षर आहे म्हणल्यावर पहिली वेलांटी द्यायची. अनुस्वार कुठं द्यावा आता? अनुस्वार कुठं द्यावा बघा बर. दिला का अनुस्वार? झालं लिहून? उच्चार करायला सोपं आहे, मात्र लिहायला थोडंसं किंचित अवघड आहे. ओके, बघा बरं तुमचं बरोबर आहे का? असं लिहिलं का रे? झालं? आता कोणता प्राणी आहे बघा बर. अरे बब्बू, भीती वाटते. हाच आपल्याला भीतो आणि आपण त्याला भीतो. असं त्यांना आपल्याला भीते, आपण त्याला भीतो. झालं? दोन अक्षरी नाव आहे, फक्त एक काना आहे. झालं लिहून? बघू. कोण आहेस रे बाबा तू? तुझं नाव काय आहे? तुझं नाव आहे साप. चला काना साप. हे आहे लाकडाची, लाकडाची लाकडं एका जागी बांधलेले आहेत तेव्हा त्याला काय म्हणतात रे? एक काना एक मात्रा एक वेलांटी, दोन अक्षरी शब्द आहे, मात्र ओकार स्वर आहे, इकार स्वर आहे. झालं लिहून? बघा बरं आता तुमचं आलं का? काय रे हे? मोळी, लाकडाची मोळी. आता इथे बघा पाणी आहे आणि पाण्याचं काय आहे बघा बरं. एक मात्रा आणि अनुस्वार, दोन अक्षरी शब्द आहे बघा. पाण्याचा, हा बरोबर. झालं लिहून? दोन अक्षरी शब्द फास्ट व्हायला पाहिजे. पाण्याचा काय आहे? थेंब. बरोबर आहे का बघा बरं तुमचं? काय रे हे? बरोबर आहे तुमचं. काय आहे हा? पेरू. काय आहे? पेरू. अरे मी सांगितले की तुम्हाला. बरं चौथ्या लिहा आता पेरू. सोपं आहे. एक मात्रा एक उकार. बघा बरं असं आलंय का तुमचं? असं लिहिलंय का तुम्ही? आलं असलं राईट करा.
खूप सोपा शब्द आहे हा. काय म्हणतात रे याला? झालं, तीन अक्षरी शब्द आहे, एक काना आहे. झालं लिहून? झालं? बदलू? काय नाव आहे याचं? नारळ. काय नाव आहे? नारळ. आता या चित्राचं नाव काय रे? बरोबर. काय नाव आहे या चित्राचं? झालं, दोनच अक्षरी शब्द, एक मात्रा आहे आणि एक वेलांटी आहे. झालं लिहून? बघा बरं, आता चेक करा तुमचं बरोबर आहे का? काय नाव आहे रे याचं? केळी. आलं असेल तर राईट करा, चुकलं असेल तर फुली मारा. आता हे चित्र कशाचं आहे रे? आलं का लक्षात? कशाचा नकाशा आहे? कोणत्या देशाचा नकाशा आहे? चला लिहा बर. तीन अक्षरी शब्द आहे, काना आहे. करेक्ट. कशाचं चित्र आहे हे? आपल्या देशाचं चित्र आहे. आपल्या देशाचा नकाशा आहे हा. बघा बरं, तुम्ही असं लिहिलंय का? असंच लिहिलंय का? आलं असेल तर राईट करा. हे कशाचं चित्र आहे रे? हा, बरोबर. कशाचं चित्र आहे हे? सोपा शब्द आहे, तीन अक्षरी आहे, एक काना आहे. तर चेक करा. गाजर. कशाचं चित्र आहे ते? गाजर. हा सीताफळाचा भाऊ आहे. काय नाव आहे रे याचं? खूप मोठं असतं बघा, याला पिकायला खूप दिवस लागतात या फळाला. चार अक्षरी शब्द आहे, एक कान आहे याला. झालं? थोडासा वेळ जास्त देते. मोठा शब्द आहे ना, चार अक्षरी शब्द आहे, काना पण आहे याला. बदलू? काय नाव आहे याचं? रामफळ. काय नाव आहे? रामफळ. सोपा शब्द आहे, खूप सोपा आहे, पण एक जोडाक्षर आहे याच्यामध्ये. जोडाक्षर आहे कोणतं आहे ते सांगा बर आणि लिहा बर. दोन अक्षरी शब्द आहे, एक वेलांटी आहे फक्त. झालं लिहून? आता मी लिहून कसं लिहायचं ते दाखवणार आहे. तुमचं आलं असेल तर राईट करा आणि चुकलं असेल तर चूक करा. दाखवू का?
याचं नाव आहे छत्री. काय नाव आहे याचं? छत्री. आता हे चित्र कशाचं आहे बघा. आ बरोबर. कशाचं चित्र आहे हे? सोपं शब्द आहे का ना, मात्रा वेलांटी काहीच नाही, दोन अक्षरी शब्द आहे. नाव काय रे याचं? सगळ्यात सोपा शब्द आहे हा. न ळ, न ळ. हा, हे कशाचं चित्र आहे रे? आ सोपं आहे, दोन अक्षरी शब्द आहे, एक काना आहे फक्त. झालं लिहून? कशाचं चित्र आहे हे? आ बरोबर, हे आहे झाड. कशाचं चित्र आहे हे? झाड. आता पहा कशाचं चित्र आहे रे हे? आ कशाचं चित्र आहे? आ बरोबर, कशाचं चित्र आहे हे? चार अक्षरी शब्द आहे, एक कान आहे फक्त याच्यामध्ये. झालं लिहून? पहा बरं आता तुमचं बरोबर आलंय का रे? आलंय का तुमचं बरोबर? हा हा ठीक आहे. आता ही एक शेंग आहे, तुम्हाला खूप आवडते, भाजून खायला तर खूप छान लागते. तर ह्या शेंगेचं नाव लिहायचंय तुम्हाला. कशाची शेंग आहे ही? या शेंगेचं नाव काय आहे? काय नाव आहे या शेंगेचं? आ बरोबर. झालं लिहून? आता पान पलटते. काय नाव आहे शेंगाचं? वाटाणा. काय नाव आहे? वाटाणा. वाटाणा फुटाणा शेंगदाणा. हे काय आहे बघा बर, काय नाव आहे याचं? काय नाव आहे? एक जोडाक्षर आहे बघा ह्याच्यामध्ये. एक काय आहे? जोडाक्षर. झालं का लिहून? बघा बरं आता तुमचं बरोबर आलंय का? आलंय का रे? आलं असेल तर राईट करा. खूप सोपा शब्द आहे, काना नाही, मात्रा नाही, वेलांटी नाही, काहीच नाही, फक्त तीन अक्षरी शब्द आहे. झालं? आता चेक करा बर.
आलं असेल तर राईट करा, चुकलं असेल तर चूक करा. पहिलीपासून हा शब्द तुम्ही वापरतात बरं का. काय नाव आहे याचं लिहा बर. काय नाव आहे ह्या शब्दाचं? हम्म चला लिहा. झालं लिहून? हा, ठीक आहे. झालं लिहून? शब्दाचं नाव लिहून झालं? बघा बरं आता तुमचं बरोबर आलंय का उत्तर? हा, काय नाव आहे याचं? औषध. काय नाव आहे? औषध. हे काय रे? लिंबू. अरे रे, सांगितलं सांगितलं. लिहा लिहा लिहा. आता वेलांटी बघा कोणती आहे. पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी असते, शेवटच्या अक्षराला दीर्घ उकार असतो. अनुस्वार कुठं द्यायचा आहे आता बघा तुम्हीच. बघा झालं का? हा, बघा बर, झालं? चेक केलं? आता कोणतं फळ आहे? पुस्तकामध्ये खूप असतं. कोणतं फळ आहे हे? तीन अक्षरी फळ आहे. काना मात्रा वेलांटी काय नाही, खूप सोपा शब्द आहे हा. झालं लिहून? चेक केला? असंच आहे का? हा, छान छान. आता हे कशाचं चित्र आहे रे? हा, बरोबर आहे. कशाचं चित्र आहे हे? सोपं आहे. काना मात्रा वेलांटी काहीच नाही, तीन अक्षरी शब्द आहे हा. काय नाव आहे याचं? आता चेक करा. बघा बरं, असं लिहिलंय का तुम्ही? आलं असेल तर राईट करा, चुकलं असेल तर चूक करा. कशा चित्र आहे रे हे? सोपं आहे, दोन अक्षरी शब्द आहे, एक कान आहे फक्त याच्यामध्ये. कोणता शब्द आहे रे हा? करेक्ट. बघा बर, बरोबर आलं का? आलं असेल तर राईट करा, चुकलं असेल तर चूक करा. आता हे बघा, कशाचं चित्र आहे रे हे? डम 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 डम. झालं लिहून? एक काना एक मात्रा, ओकार स्वरूप, ओकार स्वर आहे बघा याच्यामध्ये, आणि दोनच अक्षरी शब्द आहे हा.
आठवलं? लिहिलं? आलं असेल तर राईट करा, चुकलं असेल तर चूक करा. हे बघा, लिहिलं कायचं नाव? बरोबर. याचं नाव काय आहे? ढोल. काय नाव आहे याचं? ढोल. पहा बरं, हे कशाचं चित्र आहे? आलं लक्षात? पाहिलं? एक उकार आहे आणि एक जोडाक्षर आहे. तर उकार पहिला द्यायचा, दुसरा द्यायचा, ठरवा. पहिला अक्षर आहे म्हणल्यावर पहिला उकार असतो. झालं लिहू? बदलू? बघा बरं. चेक केलं? काय रे हे? दोनच अक्षरी शब्द आहे. तुमच्या पुस्तकामध्ये आहे बघा, अंगणवाडी बालवाडीच्या. काय म्हणतात त्याला? बरोबर आहे. याला काय म्हणतात? ठसा. काय म्हणतात? ठसा. आता हे चित्र कशाचं आहे रे? बरोबर. दोन अक्षरी शब्द आहे, काना मात्रा वेलांटी काय नाही, सगळ्यात सोपा शब्द आहे. झालं लिहून? जग. कशाचं चित्र आहे हे? जग. कशाचं चित्र आहे रे हे? आपण खेळताना वापरतो बघा, पण आपण जे खेळताना वापरतो त्याला वेगळा शब्द आहे आणि याला वेगळा शब्द आहे. काय म्हणतात त्याला? तुम्हाला यायचं नाही बहुतेक, दाखवते मी तुम्हाला. याला म्हणतात ठोकळा. काय म्हणतात त्याला? ठोकळा. आता मोठा प्रश्न आहे. इथं ओठ पण दिसायलेत, दात पण दिसायलेत. आता काय लिहिणार तुम्ही? ओठ लिहायचे असते तर दात दाखवले नसते. आता आपल्याला काय लिहावं लागेल मग? बरोबर आहे. आपल्याला काय लिहायचं आहे? दात. काय लिहायचं आहे? दात. तुमच्या उजळणीच्या पुस्तकामध्ये हे चित्र असतं. एकच शब्द आहे, जोडाक्षर आहे, तीन अक्षरी शब्द आहे, वेलांटी पहिली आहे. आठवलं? आठवलं? याचं नाव आहे क्षत्रिय. काय नाव आहे याचं? क्षत्रिय. झालं लिहून? आता हे कोण आहे रे? ऋषी. कोण आहे हे? ऋषी. तर कसं लिहिणार आहे ऋ ऋषी? र रथाचं लिहिणार का ऋ ऋषीचं लिहिणार? बरोबर आहे. काय लिहिणार आहे? बघा बरं, असं लिहिले का तुम्ही? लिहिलं असेल तर राईट करा, नसेल लिहिले तर चूक करा. दोन अक्षरी शब्द आहे. काना मात्रा वेलांटी काय नाही, फास्ट लिहा बरं 0 सेकंदामध्ये. काना मात्रा काही सुद्धा नाहीये. नाव लिहायचं. झालं लिहून? काय नाव आहे याचं? आता पहा, चेक करा, बरोबर आहे, हेच नाव आहे का? हा, करेक्ट. ह्याचं नाव काय आहे? हा, बरोबर, यज्ञ. काय नाव आहे त्याचं? नीले नीले. हा, बरोबर आहे. ढग नाही बरं का, हे ढग काळे असतात. हे काय आहे? तीन अक्षरी शब्द आहे, एक काना आहे. चेक करा, असंच आहे का? असं लिहिले का तुम्ही? आकाश. आकाश लिहिले का? चेक करा. कशा चित्र आहे रे ह्या? करेक्ट. एक काना एक मात्रा एक काना, दोन अक्षरी शब्द आहे. झालं? पहा बरं, असंच लिहिले का तुम्ही? झोका. झ झबल्याचं, एक काना एक मात्रा, क कलाकाना का. हा, पुढचा शब्द आहे. तीन अक्षरी शब्द आहे. अरे चुकलं, चित्र दाखवायला पाहिजे होतं. जाऊ दे, आपण हे कॅन्सलच करू. हे काय आहे रे? दोन अक्षरी शब्द आहे. दच्या पोटामध्ये र घुसलेला आहे आणि एक दोन गाठीचं अक्षर आहे. झालं का लिहून? चेक करता का? याचं नाव आहे द्राक्ष. द्राक्ष. ठीक आहे, मजा आली मुलांनो. आता ह्याच व्हिडिओचा भाग 2 पण आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला अजून चित्र दाखवणार आणि तुम्ही लिहायचे. ठीक आहे.